नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दसऱ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये झालेल्या वेगवेगळ्या मेळाव्यांच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी चर्चा करणार आहे. परंतु आज प्रथमतः मी माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा शिवाजी पार्क मुंबई या ठिकाणी झालेल्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याशी चर्चा करत आहे. दादर स्टेशनपासून पश्चिमेला पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर पायी गेलो तर शिवाजी पार्क हे भव्य मैदान आहे. दादर स्टेशनच्या पश्चिमेला चालत चालत गेलो तर सर्वप्रथम लागते शिवसेना भवन. त्या शिवसेना भवनाच्या पुढे आपण चालत गेलो शिवाजी पार्कच्या दिशेने तर एक पुतळा लागतो, तो आहे सर सेनापती बापट, म्हणजे सेनापती बापट यांचा पुतळा आहे. छोटा पुतळा पण पूर्णाकृती पुतळा आहे. आणि त्या पुतळ्याच्या डाव्या बाजूच्या गल्लीतून आपण गेलो की आपल्याला शिवाजी पार्क हे भव्य मैदान दिसते. आणि या शिवाजी पार्क मैदानाच्या बाजूलाच राज ठाकरे हे राहतात. राज ठाकरे यांचं घर हे शिवाजी पार्कला लागूनच आहे. आणि या शिवाजी पार्कमध्ये मा शिवाजी पार्कमध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ भव्य असा पुतळा आहे. आणि त्या पुतळ्याच्या पाठीमागेच त्या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं देखील स्मारक आहे. कारण त्या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे अंत्यसंस्कार त्या ठिकाणी केलेले आहे. तर त्या ठिकाणी देखील ते स्मारक बाळासाहेब ठाकरेंचं आहे. आणि त्या शिवाजी पार्कच्या पुढे आपण गेलो अरबी समुद्राच्या बाजूने तर एक प्रसिद्ध असणारे महापौर निवास ते पूर्वी होतं, बंगला होता महापौर बंगला ब्रिटिश काळात बांधलेला. आणि तो महापौर बंगला आता बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक म्हणून त्या ठिकाणी आता उभा आहे. आणि मग पुढे आपण गेलो की अरबी समुद्र लागतो आणि त्या अरबी समुद्राला लागूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चैत्यभूमी आहे. आणि या चैत्यभूमीच्या पाठीमागेच जे इंदू मिल आपण म्हणतो, इंदू मिल म्हणजे सरकारी गिरणी होती, त्या गिरण्या बंद पडल्या आणि ती जी जागा आहे आणि आंदोलन करून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक त्या ठिकाणी बनतं आहे. अत्यंत भव्य प्रमाणात ते स्मारक होत आहे आणि जगामधील एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून आणि भारतात सर्वात उंच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या इंदूरमध्ये मिलमध्ये होणार आहे. तर अशा पद्धतीने या दादरची थोडीशी माहिती आपल्याला सांगून आपण मुख्य विषयाकडे येऊया, तो म्हणजे माननीय उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये. खरं म्हणजे दोन तीन दिवस पाऊस उघडला होता, परंतु मेळावा सुरू होण्याच्या अगोदरच पावसाला सुरुवात झाली आणि शिवाज शिवाजी पार्क मैदानामध्ये संपूर्ण चिखल आणि अशा परिस्थितीमध्ये देखील हा मेळावा संपन्न झाला. आणि या मेळाव्याला बऱ्यापैकी शिवसैनिका शिवसैनिकांची उपस्थिती देखील होती. तर हे मेळावे होऊ नयेत आणि या मेळाव्यामध्ये होणाऱ्या पैसा जो आहे, या मेळाव्यांमध्ये होणारा जो खर्च होणार आहे तो खर्च आपण महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना द्यावा अशा पद्धतीची देखील काही मंडळींनी मागणी केली होती. परंतु परंपरा म्हणून पूरग्रस्तांना मदत आणि पूरग्रस्तांच्या समस्या, त्यांचे हाल हे दुय्यम लेखून मेळावे आपापल्या पद्धतीने नेते मंडळींनी साजरे केले. तर या वेळामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी सर्वप्रथम सुरुवात करतानाच पूरग्रस्तांना शिवसैनिकांनी मदत करावी असं आवाहन केलं. त्याचप्रमाणे ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्यावर टीका आणि त्याच्यानंतर भारत सरकारने जे सुरक्षा रक्षक जो कायदा आणला काढलेला आहे त्या कायद्याला विरोध आणि त्यांनी उदाहरण दिलं आसामचं की सनदशीर मार्गाने उपोषण करणारा आसामचा नेता आणि आसामी जनतेच्या मूलभूत मागण्यांसाठी आंदोलन करणारा नेता आणि त्या ठिकाणी या जन सुरक्षा रक्षक कायद्याच्या खाली त्या नेत्याला अटक झालेली आहे. तर त्या कायद्याला त्यांनी विरोध केला आणि अनेक विषयाला त्यांनी हात घातला. खरं म्हणजे या दसरा मेळाव्याला शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला राज ठाकरे उपस्थित राहणार का आणि राज ठाकरे उपस्थित राहून दोन्ही पक्षाच्या राजकीय युतीच्या संदर्भामध्ये काही घोषणा होणार का अशा पद्धतीच्या नजरा अनेकांच्या लागल्या होत्या. परंतु या मेळाव्याला बाकी राज ठाकरे उपस्थित राहिलेले नाहीत.
प्रत्यक्ष शिवसैनिक असतील किंवा आम मराठी माणसं असतील यांची अपेक्षा होती की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्रित येऊन शिवा शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये त्यांच्या राजकीय ऐक्याची म्हणजे निवडणुकीला सामोरं जाण्याची एकत्रित एकत्रितपणे येणाऱ्या निवडणुकाला मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे एकत्रित सामोरं जातील अशी घोषणा होईल अशी लोकांची अपेक्षा होती. परंतु ती अपेक्षा फोल ठरलेली आहे, कारण राज ठाकरे बाकी त्या मेळाव्याला हजर राहिले नाहीत. अर्थात यावर भाष्य करताना उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही एकत्रित आलोत, हे कायमस्वरूपी एकत्रित आलोत. वरळीच्या डोममध्ये जी मेळावा झाला त्या संदर्भाचा दाखला त्यांनी दिला. परंतु त्यांनी असं म्हटलं आहे की त्याच वेळेला त्यांनी ज्या वेळेला राज ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख केला त्यावेळेला ते म्हणाले की मराठीच्या प्रश्नावर म्हणजे मराठीच्या मराठीच्या संदर्भामध्ये कुणी इथं दुय्यम स्थान देत असेल किंवा हिंदी सक्ती या ठिकाणी करत असेल तर आम्ही दोघं भाऊ येऊन मराठीच्या रक्षणासाठी एकत्र येणार, एकत्र लढा लढा देणार असं त्यांनी सुतोवाच केलं. परंतु राजकीय युती होईल आणि आम्ही दोघंजण निवडणुकीला एकत्रितपणे एकत्रितपणे सामोरे जाऊ असा उल्लेख उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये आलेला नाही. आणि म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची राजकीय युती होणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित मिळून येणाऱ्या महानगरपालिका असतील किंवा महाराष्ट्रातल्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समित्या यांच्या ज्या निवडणुका आहेत त्याला हे दोन भाऊ एकत्रित सामोरं जाणार का? तर या प्रश्नावर विचार केला असता साशंकता निर्माण झालेली आहे. म्हणजे मराठीच्या प्रश्नावर या मराठीच्या बोलीभाषा मराठी आणि मराठीच्या संदर्भामध्ये कोणी आक्रमण करत असेल तर आम्ही भाऊ एकत्रित येऊ आणि त्या ठिकाणी मराठीचं संरक्षण करू असं बाकी ते म्हटले. पण युतीच्या संदर्भामध्ये त्यांनी भाष्य केलं नाही आणि म्हणून ही युती होईल की नाही याची शंका लोकांच्या मनामध्ये निश्चितच उभी राहिलेली आहे. आणि म्हणतात की राज ठाकरे साहेब हे शेवटपर्यंत त्यांची भूमिका जाहीर करत नाहीत आणि ऐन वेळेला ते काय भूमिका जाहीर करतील हे कोणी सांगू शकत नाही. आणि अर्थातच आतून त्यांची काय बोलणी चालू असतील जागा वाटपाच्या संदर्भामध्ये, परंतु ही युती होईलच, म्हणजे राजकीय युती होईलच याची बाकी खात्री कोणी देऊ शकत नाही. हे बाकी या मेळ्याम मेळाव्यामधून सिद्ध झालेलं आहे. अर्थात त्यांनी अनेक प्रश्नाला हात घातला मोदी साहेबांच्या कारभाराच्या संदर्भामध्ये किंवा फडणवीस मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या कारभारामध्ये आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि पूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणात मदत दिली जात नाही. ओला दुष्काळ जो जाहीर करावा असे विरोधी पक्ष म्हणतात त्या ओला दुष्काळाच्या संदर्भात देखील माननीय फडणवीस हे घोषणा करत नाहीत. आणि पूरग्रस्तांना तुटपुंजी मदत मिळण्याची शक्यता आहे आणि पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या पूरग्रस्तांना अधिकाधिक मदत करावी असं बाकी त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर या ठिकाणी मी सातत्याने म्हणतो की या पूरग्रस्त आणि ज्या अतिवृष्टीमुळे झालेली जे नुकसान आहे, आज शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करू लागलेले आहेत, अत्यंत भयानक वास्तव्य आहे. परंतु देखील नेते मंडळी बाकी मेळावा घेऊन त्यांची परंपरा राखतात आणि त्यांच्या परंपरे परंपरेच्या पुढे शेतकऱ्यांचं दुःख थोडं नगण्य आहे असंच म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर पाहूया पुढील काळामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरं जातील का? तर अशा पद्धतीच्या एक चर्चा आता बाकी महाराष्ट्रामध्ये सुरू होतील. या सभेला जरी पाऊस होता तरी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित राहिले होते आणि या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी सरकारवर बाकी सडकून टीका केलेली आहे. अनेक प्रश्नांना त्यांनी हात घातला आणि सतत म्हणजे जे निश्चितपणे जे शिवसेना फुटून वेगळे झालेले आहे आणि शिवसेना एकनाथ शिंदे हे सत्तेत सहभागी आहेत आणि त्यामुळे सातत्याने एकनाथ शिंदे यांच्यावर टीका उद्धव ठाकरे करत असतात. ती टीका तशीच टीका त्यांनी शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये केली की गाढवाच्या अंगावर किती शाली घातल्या तर ते गाढवच, अशा पद्धतीने त्यांचं वाक्य आलं. एकनाथ शिंदे यांच्या जरी नाव न घेतलं तर त्यांना उद्देशून ते गाढवाची उपमा वगैरे ते देत ते देतात आणि अशा पद्धतीने त्यांच्या भाषणाची एक पद्धत असते. तेव्हा बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तेव्हा या दसरा मेळाव्या दसरा मेळाव्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी बाकी त्यांच्या शिवसैनिकांना आवाहन केलं आहे की पूरग्रस्तांना अधिकाधिक आपण मदत करा आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते अधिकाधिक पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून जातील याची आता आपण अपेक्षा करूया. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. आपण कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा व आपण पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर आपण सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, समय क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बंधू आणि भगिनींनो, मी यापुढील जो व्हिडिओ बनवणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, कारण राष्ट्रीय संघ यांना शंभर वर्ष झालेत आणि मोहन भागवत यांचं एक नागपूर मुक्कामी जे भाषण झालं ते अत्यंत प्रभावी भाषण. म्हणजे मोहन भागवत हे जे यांचं भाषण असतं हे अत्यंत प्रभावी असतं आणि जागतिक घडामोडी, भारतामधील असणाऱ्या प्रमुख घडामोडी, पर्यावरण आणि अनेक विषयांना ते हात घालतात आणि एक प्रचंड अभ्यासू व्यक्ती आणि एक फार मोठी संघटना आणि त्यांचे ते प्रमुख आहेत आणि वेगवेगळ्या विषयावर त्यांचं भाष्य असतं आणि त्यांच्या भाष्यावर, त्यांच्या वाक्यावर सरकार त्याप्रमाणे धर धोरणं ठरवते. असे जे आर एस एस आहेत मोहन भागवत यांच्यावर देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. तरी कृपया आपण पाहत राहा सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. नमस्कार, बंद, धन्यवाद.